दिवसभराची कामं आणि धावपळ यामुळे खूप थकवा येऊन जातो आणि संध्याकाळी घरी आल्यानंतर घरी जर वातावरण प्रसन्न आणि छान असेल ना तर अगदी थकवा कुठे निघून जातो ना ते सुद्धा कळत नाही. आणि त्यासाठीच रात्री कितीही कंटाळा आला, भले रात्रीचे अकरा किंवा बारा वाजलेले असू देत, ती साफसफाई केल्याशिवाय मन काय राहत नाही. गुरुवार होता उद्या, त्यामुळे आदल्या दिवशीच साफसफाई करायला काढली. आणि माझी ही दोन पिल्लं माझ्यासोबत साफसफाईला असतात, बाकी सगळे झोपायला गेलेले. अर्थ अभ्यास करत होता आणि मध्ये मध्ये शूट काढत होता. मला मला म्हटला, मम्मी तुला एकटीला पण कंटाळा येईल, तर मी तुझ्यासोबत बसतो तरी, तू कर साफसफाई. मग तो अभ्यास करत बसला आणि मी माझी कामं उरकत होती. आणि इथे गोल्डी किती शांत बसलाय तुम्ही स्वतः बघा. आणि स्नो मात्र मागून येते आणि त्याच्या शेपटीला मारतीये, म्हणजे उगाच खोडी काढायची, एवढी खोडीलची झालेली आहे ना. आणि त्यांची भांडणं सोडवता सोडवता माझ्या नाकी नऊ येतात. आता मात्र गोल्डी तिला मारायला पळाला आणि स्नो पुढे पळत होती आणि ती भांडणं सोडवण्यातच माझा वेळ जात होता. हॉलची पहिली साफसफाई करून घेतली आणि त्यानंतर म्हटलं आता बेडरूमची सुद्धा साफसफाई करून घ्यावी, त्या म्हणजे हातासरशी सगळीच कामं ओके होऊन जातात. आणि ह्या दोघांची मस्ती चालू होती आणि अर्थने शेवटी अभ्यासाचं ठेवून दिलं. म्हटलं मम्मी मी ह्या दोघांकडे बघतो, तू आपली तुझी कामं उरक. आणि खरोखर एकटं जर काम करत असेल ना तर खूप कंटाळा येऊन जातो, पण अर्थ किंवा दीदी जर सोबत फक्त असतील जरी ना तरी माझी कामं मात्र पटापट होतात. साफसफाई जास्त नव्हती, पण म्हटलं सगळ्या घरातलं एकदा छान झाडून सुद्धा स्वच्छ आणि पुसून काढलं ना की एकदम फ्रेश वाटतं घरामध्ये आणि मन अगदी प्रसन्न राहतं. आणि गुरुवारचं कसं सगळं आपल्या घरी येणार आणि आपल्या घरामध्ये जर स्वच्छता नसेल ना तर ते मात्र अजिबात म्हणजे लक्ष्मीला सुद्धा आवडत नाहीत या गोष्टी. त्यामुळे नेहमी आपलं घर लहान असलं तरी चालेल, पण घर मात्र अतिशय स्वच्छ हवं. आणि ह्या दोघांची मस्ती काही कमी होणार नव्हती. मला तोरणसुद्धा माझं कंप्लीट करायचं होतं, तर म्हटलं आता ही सगळी कामं उरकल्याशिवाय तर होणं शक्य नाही. अर्थ माझा सकाळी साडेसहाला निघतो घरातून शाळेत जायला, त्यामुळे तोपर्यंत मला सगळ्यांचे डबे माझे बनवून झालेले लागतात. त्यामुळे पाच वाजता तर सकाळी उठावंच लागतं. आता टेन्शन आलं होतं की आता जर रात्री झोपायला लेट झाला ना तर सकाळी कसं उठायचं. पण म्हणतात ना देव आपल्या पाठीशी असतो. आणि माझं असं आहे ना की मी अलार्म लावेल ना त्याच्याबरोबर अर्धा तास अगोदर मला जाग येतेच येते. त्याच्यामुळे असं कधी झोपून राहिले असं कधी झालंच नाही. आणि माझी ही पिल्लं तर इकडून तिकडे त्यांचं चालूच होतं. रात्रीचे साडे अकरा वाजलेले, माझी कामं अजूनही चालूच होती, फक्त झाडू झालेला, अजून भांडीसुद्धा घासायची तशीच राहिली होती.
आणि असं झालंय ना की स्नो आणि गोल्डीला दोघांना सुद्धा अशी सवय लागली ना की एक ना एक सारखं पाठीमागं असतंच. त्यानंतर माझं तोरण एक कंप्लीट करायचं राहिलं होतं खूप दिवसांपासून, म्हणजे अगदी चार पाच महिने झाले असतील. बाकी संपूर्ण झालेलं, पण त्याला खाली त्या जे लटकन होते ते लावायचे होते, नथ स्टिक करायची होती, तर असं थोडंसंच काम बाकी होतं. तर म्हटलं ते सुद्धा आता करावं, म्हणजे उद्या गुरुवार आहे, गुरुवारच्या दिवशी आपल्याला मस्त असं तोरण आपल्या घराला लावता येईल. सगळी कामं उरकली होती आणि आता पाहू शकता अगदी मन शांत वाटत होतं की म्हणजे स्वच्छता सगळी झाली ना की खूप प्रसन्न वाटतं घरामध्ये. आणि बाकीचं सगळं आता आवरून ठेवलं, सगळे झोपले होते. अर्थला पण म्हटलं जा आता तू पण झोप जाल. मी सुद्धा म्हटलं आता एडिटिंगची कामं आहेत ते आता उद्याच बघेन, आता मी काहीही करणार नाही. तर अशा प्रकारे आता माझी सगळी कामं संपलेली आणि साडेबारा वाजून चालले होते. तर म्हटलं आता आपण झोपावं. पुन्हा भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. उद्या मी गुरुवारची पूजा कशी मांडणार आहे आणि देवीची पूजा कशी केलेली आहे ते तुम्हाला दाखवेनच. तर चला भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.